Maharashtra Navnirman Sena Kondhwa Yewalewadi विभाग देसाई हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत डोळे तपासणी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोंढवा येवलेवाडी विभाग देसाई हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप कार्यक्रम. या कार्यक्रमाचे आयोजक अमितांना जगताप, शाखा अध्यक्ष कोंढवा येवलेवाडी मनसे, तसेच आधारस्तंभ माननीय साईनाथ बाबर, माजी नगरसेवक कोंढवा तथा पुणे शहर अध्यक्ष मनसे. प्रमुख पाहुणे महेश भोईबार, संघटक मनसे, गणेश भाऊ नाईक कवडे, राहुलदादा गवळी मनसे नेते, सागर भालेराव, विक्रम जगताप, दीपक सोनवणे, अर्चनाताई अमित जगताप. गेल्या अनेक वर्षापासून अमितांना जगताप, शाखा अध्यक्ष कोंढवा मनसे यांच्या वतीने रक्तदान शिबिर असतील, तसेच कोंढवा भागामध्ये गोरगरिबांसाठी सतत अन्नदान वाटप करणे, Aadhaar card, PAN card, ration card या माध्यमातून अमित जगताप हे गोरगरिबांसाठी सतत झटत राहतात आणि गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे काम देखील मनसेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. मनसेच्या वतीने आज स्थळ म्हसोबा मंदिर शेजारी टिळेकर नगर या ठिकाणी डोळे तपासणी आतापर्यंत दोनशे ते तीनशे लोकांचे डोळे तपासणी करण्यात आली आहे. मनसेच्या वतीने मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. अमितांना जगताप यांनी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसला मुलाखती दरम्यान सांगितले की येणाऱ्या कालावधीमध्ये गोरगरीब जनतेसाठी अमितांना जगताप यांच्या संपर्क कार्यालयाला ज्या गोरगरीब जनतेच्या अडचणीचे प्रश्न असतील त्यांनी अवश्य कार्यालयाला भेट द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आले आहे. पाहुयात पुढील सविस्तर बातमी.
आज टिळेकर नगर म्हसोबा चौक या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोंढवा येवलेवाडी देसाई हॉस्पिटल यांच्या सहकार्याने या या ठिकाणी डोळे मोफत तपासणी, मो मोफत मोतीबिंदी शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटपाचं आयोजन या ठिकाणी अमित अण्णा जगताप शाखा कोंढवा येवलेवाडी यांनी या ठिकाणी भव्य दिव्य असं या ठिकाणी गोरगरिबांसाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. स्वतः या ठिकाणी अमित जगताप या ठिकाणी आहेत की या कार्यक्रम कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते आपल्याला या सविस्तर या ठिकाणी सांगतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना व देसाई हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण मोफत चष्मे वाटप, त्याचबरोबर मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी हे शिबिर आयोजन केले. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे या भागातल्या नागरिकांची मागणी होती की या टिळेकर नगर भागामध्ये बऱ्याच नागरिकांनी मा ऑफिसशी संपर्क केला होता की डोळे तपासणी शिबिर या भागामध्ये झालं पाहिजे. तोच उद्देश घेऊन आताच झालेल्या विधानसभा निवडणुका, त्यामध्ये बऱ्याच नागरिकांचा आलेला संबंध संपर्क, त्यामुळे या नागरिकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या एक एक करून पूर्ण करण्याच्या हेतूने की या भागातला एक आरोग्यविषयक जो प्रश्न आहे तो कुठेतरी मार्गी लावण्याच्यासाठी आज पुणे शहर अध्यक्ष माननीय साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी मोफत चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्याचबरोबर डोळे तपासणी शिबिर या ठिकाणी आपण आयो आयोजन केलं. खूप चांगल्या प्र प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. आत्तापर्यंत शंभर सव्वाशे चष्मे वाटप, त्याचबरोबर ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांचे मोतीबिंदू सारखे त्यांना आज शस्त्रक्रिया होत्या त्या पण बऱ्याच यांनी नोंद केलेली, ज्येष्ठ नागरिकांनी त्याची नोंद केलेली. या सगळ्या माध्यमातून आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक नागरिकापर्यंत एक चांगल्या प्रकारे पोहोचण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या काळामध्ये अजून मोठ्या प्रमाणात या भागात, कोंढवा बुद्रुक भागात असतील, आमची शिबिरं चालू राहतील एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.